नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला असा शिरा बनवून दाखवणार आहे, आमच्या कोकणामध्ये बनवतात तसा आमरस घालून मी तुम्हाला मस्त असा दाणेदार शिरा बनवून दाखवणार आहे. चला आपण बघूया काय काय घेतलंय शिरा बनवायला. तर हा बघा, इथे मी रवा घेतलाय आणि हा मोठा रवा आहे, 1 कप रवा घेतलाय. ह्या कपाच्या मापान मी सगळं मेजर माप केलेलं आहे. हा 1 कप रवा घेतलेला आहे जाडा आणि ह्याला आपल्याला 1.25 कप दूध आणि 1.25 कप पाणी. तर ह्याच कपाने मी 1.25 कप दूध आणि 1.25 कप पाणी घेतलंय, ते गॅसवर गरम करून घेतलंय. आणि हा रस आंब्याचा आहे ना, तो पण 1 कप घेतलाय ह्या कपाने. आणि इथं मी काय आपले ड्रायफ्रूट घेतलेत, काजू, बदाम, पिस्ता आणि वेलची मी थोडीच घेतले, कारण आपल्याला आंब्याचा रस त्या शिऱ्यामध्ये लागला पाहिजे म्हणून मी थोडीशीच घेतली वेलची पावडर. आणि आता आपल्याला 1 कप रवा घेतला आहे ना, तर आपल्याला अर्धा कप तूप लागणार आहे. ते हे मी अर्धा कप तूप घेतले. आता हे दूध आणि पाणी माझं गरम झालेलं आहे, ते मी उतरून घेते आणि आपण रवा भाजून घेऊया. आता मी गॅस पेटवून घेते आणि आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. गॅस कढई जरा गरम झाली का त्याच्यामध्ये रवा टाकते. आता हा रवा आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. मंद गॅसवर आपल्याला आधी असाच भाजायचा आहे, नंतरला आपण ह्याच्यामध्ये तूप टाकूया. अगोदर मी तूप नाही टाकत आहे. रवा आपला चांगला भाजला ना तर शिरा मस्त होतो. आणि मेन म्हणजे मेजर माप व्यवस्थित पाहिजे. एका वाटीने जर आपण आता असले जर मेजर मापचं कप नसलं ना, तर एखादी वाटी आपल्या घरातली कुठली तरी घ्यायची आणि त्या वाटीने सगळं माप घ्यायचं, म्हणजे आपला शिरा पण मस्त होतो आणि आणखी आपण कुठला पदार्थ जर केला तो पण व्यवस्थित होतो. तुम्हाला जर वाटलं बारीक रव्याचा जरी करावा शिरा तरी पण केला तरी करू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं तूप मी अर्धा कप घेतलंय ना, तेवढं मी टाकून दिलं याच्यामध्ये. आता हा रवा आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे याच्यामध्ये. साखरेचं प्रमाण पण तुम्ही ह्याच्यात कमी जास्त करू शकता, कारण कसं आता आपण सगळं एक एकच वाटीने माप करून घेतो ना, तर आता एक वाटी ह्याच्यामध्ये साखर जर घेतली तर आंबा पण गोड असतो, तर ह्याच्यामध्ये साखर मी 1/4 वाटी टाकणार आहे. तुम्हाला जर गोड जास्त पाहिजे तर तुम्ही 1 वाटी टाकू शकता याच्यामध्ये. आता हे आपण ड्रायफ्रूट घेतलेत ना, ते पण मी टाकून घेते, म्हणजे त्याच्यातच ते भाजून जाते.
हा बघा आपला रवा भाजून झालाय. हे बघा कसे घी एकदम सगळीकडनं घी सुटले याला. हे बघा म्हणजे मस्त आपला रवा भाजलाय. आता आपण त्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. हे बघा 1 कप पूर्ण नाही घेतलेली आहे मी साखर, पावणा कप घेतले. तर ही साखर पण आपल्याला एकजीव करून घ्यायची याच्यामध्ये. रवा जर व्यवस्थित भाजला ना तर आपला शिरा एकदम दाणेदार होतो. आता हे पाणी गरम करून घेतलंय ना ते टाकून घ्यायचं आपल्याला. पाणी जरा सांभाळून टाकायला पाहिजे, नाही तर सगळी वाफ अंगावरती येते. तर हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे पाणी आणि रवा, आणि झाकून ठेवायचं आपल्याला. हे आता झालं एकजीव. आता बघूया आपला शिरा कितपर्यंत झालाय. हा बघा, हा बघा तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यात गुठल्या नाही राहिल्या पाहिजे. हे सगळ्या गुठल्या मी मोडून घेते. हे बघा दूध टाकलंय मी आणि ह्या सगळ्या गुठल्या मोडून घेतल्यात मी. आता परत आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 2-3 मिनिटं याला वाफ काढून घ्यायचे. ते बघा मी झाकण काढून घेते. हा बघा मस्त असा मऊसूद आपला शिरा. आता आपण ह्याच्यामध्ये हा आमरस टाकून घ्यायचा आहे. थोडी वेलची पूड टाकते, जास्त नाही टाकत मी. आता हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं. हा आमरस आहे ना पुरा रव्याला एकजीव झाला पाहिजे. आता हा बघा आपण आंब्याचा रस टाकला होता ना याच्यामध्ये, तो हा मी एकजीव करून घेतलाय. आता आपण ह्याच्यावर परत 2 मिनिटं ह्याला वाफ काढून घेऊया.
तर बघूया आपला शिरा. आपला शिरा हा बघा. आता मी गॅस बंद करून घेते. मस्त आपला दाणेदार शिरा मऊसूत असा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करते मी आणि कढई आता गॅसवरनं उतरून घेते.
तर इथे आपला आंब्याचा दाणेदार शिरा मस्त असा बनवून झाला. या तुम्ही पण खायला. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.